शेवटी मालिनीला कळालंच, जीवा आणि पार्थ डिवोर्स घेतायत. नमस्कार मंडळी, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की काव्या आणि पार्थ त्यांच्या रूममध्ये असतात. तेव्हा काव्या पार्थला म्हणते की देशमुख, तुमच्या किऑसची सवय लागलीये मला. तेवढ्यात पार्थ काव्याला म्हणतो की सवय व्हायला नको, नाहीतर 6 महिन्यानंतर न अवघड जाईल आपल्याला. तेवढ्यात काव्या म्हणते की 6 महिन्यानंतर? तेवढ्यात पार्थ म्हणतो की आपण डिवोर्स फाईल केलाय, विसरलायत का तुम्ही? दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळते की जीवा आणि नंदिनी त्यांच्या रूममध्ये असतात. तेवढ्यात नंदिनी जीवाला म्हणते की नशीबवान समजा तुम्हाला, कारण तुम्हाला माझ्यासारखी बायको मिळालीये, नाहीतर हल्ली कपल्स डिवोर्स घेऊन मोकळे होतात. हे ऐकून दोघांनाही आठवतं की आपण डिवोर्स फाईल केलीये. दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी हॉलमध्ये विक्रमला जोरजोरात बोलते की कमाल झालीये बाई पोरांची खरंच. हे ऐकून पार्थ आणि काव्या, जीवा आणि नंदिनी खाली येतात हॉलमध्ये आणि एकमेकांकडे बघतच राहतात. पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा.